शिवसेना आमदार अनिल बाबर यांचे आकस्मिक निधन, चार वाजता होणार अंत्यसंस्कार. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचे आकस्मिक निधन झाले आहे. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. न्यूमोनिया झाल्याने त्यांना काल दुपारी सांगलीतील उषःकाल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अनिल बाबर विश्वासू सहकारी होते. बाबर यांची पाणीदार आमदार म्हणून ओळख होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडीवर उघडपणे नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडात खंबीरपणे साथ दिली. त्यामुळे गुवाहाटीवरील अनिल बाबर हे सुरुवातीपासून एकनाथ शिंदे यांच्यासोबतच होते. ठाकरे गटाकडून अपात्रतेप्रकरणी जी नावं दिली त्या यादीत अनिल बाबर यांचं नाव आघाडीवर होतं. अनिल बाबर हे दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आले होते. त्यांनी अपक्ष उभा राहिलेल्या सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. अनिल बाबर चार वेळा आमदार झालेत. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे चार वेळा त्यांनी आमदार म्हणून काम केले. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बाबर यांनी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी राजकारणात पाऊल ठेवलं होतं. खानापूर तालुक्यातील गार्डी गावचे सरपंच म्हणून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. टेंभू योजना पूर्णत्वाकडे नेण्यात त्यांचा सिंहाचा वाटा मानला जातो. तीन ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी अनिल बाबर यांच्या पत्नी शोभाताई बाबर यांचं निधन झाले होते. अठरा महिन्यात अनिल बाबर यांचंही आकस्मिक निधन झाल्याने सर्वांनाच धक्का बसलेला आहे. दीड वर्षात बाबर कुटुंबातील महत्त्वाच्या दोन सदस्यांच्या निधनामुळे सर्वत्र शोककळा पसरली आहे. आज दुपारी चार वाजता विटा येथील जीवन प्रबोधिनी विद्यालयाच्या मैदानावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अनिल भाऊ बाबर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.